काय चाललंय मग तुमचं? झाला का नाही चहा? आमचं रान अजून मोकळंच आहे. ह्याच्यामध्ये अजून काय आम्ही पेरलं नाही, काय नाही. आता पेरणार आहे. आता मोकळं झालंय. ह्यात काय ज्वारी पेरली होती, काय उगवली नाही ज्वारी. सगळं आपल्या मनासारखं होत नसतं ना, त्यामुळे काही जे आपल्या मनाविरुद्ध पण घडत असतं, ते पण आपल्याला एक्सेप्ट करावं लागत असतं. आता हे आम्ही जी ज्वारी पेरली होती, तर संपूर्ण हो का हे पूर्ण आहे ते ही ज्वारी पेरलेली. इकडच्या साईडनं हे जे सारटं सोडलं ते एवढ्या भरपूर रानात ज्वारी पेरली होती, पण काय उगवलीच नाही ना. मग याला काय करणार आता? उगवली नाही तर उगवली नाही, जाऊ दे. उगवली नसल्यावर काय करायचं त्याला? काय नाईलाज आहे आपला, आपण काय करू शकत नाही ना. मग आता ह्याच्यामध्ये उगवलं नाही म्हटल्यावर आता मोडून ह्याच्यामध्ये आम्ही मका करणार आहे. मका टाकायची आता ह्याच्यामध्ये. तर बघू कधी टाकायची होईल तेव्हा होईल. आता 2 दिवस तर जातीलच अजून. जी ह्या पाठीमागच्या रानामध्ये नांगर हाणायचं ना, रान नांगरून रुटवून घ्यायचं आहे आणि नंतर मका टाकायची मग. बोला बोला, काहीतरी बोला. मेंढ्या सोडल्या त्या, आत्ता जरा शांत झाल्या त्या मेंढ्या. लक्ष्मण गवळी, आपले नाव गाव सांगा. आता माझे नाव दादा ताई संभाजी नुलके आहे आणि आमचं गाव आहे टोनेवाडी, तालुका जत आणि जिल्हा सांगली आहे. आम्ही सांगलीकर आहोत. बोला बोला. जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. गाव करला का मक्का?
काय तुम्ही कमेंट केल्या जगदीश धोमसे, तुम्ही काय कमेंट केल्या ती काय मला समजत नाही, नीट व्यवस्थित करा कमेंट. मला काय समजली नाही तुमची कमेंट, नीट व्यवस्थित करा. मराठीमध्ये टाका नाहीतर इंग्लिशमध्येच टाकताय, पण नीट इंग्लिशमध्ये लिहा ना. हे! होड्या! होड्या! बोला बोला. आपल्या गावाला आलो तर चहा प्यायला येतो, लक्ष्मण गवळे. बर बर, या ना, या चहा प्यायला या, त्यात काय एवढं, नक्कीच या. आज पण शेळ्याला गेलात नाहीस? शाळेला गेला नाही. हे! गहू पेरला का म्हणायचंय का तुम्हाला? गहू पेरला आम्ही दादा, आता उगवून आलाय गहू. तुम्हाला परतच्या व्हिडिओमध्ये दाखवते आमचा गहू कसा आलाय ते. गहू पेरलाय आम्ही बैलाने, ट्रॅक्टरनं पेरलाय गहू. गाव कोणतं आहे ताई? बंकट गोलंडे. गोलंडे गाव आमचं टोनेवाडी आहे, तालुका जत आहे दादा. जत तालुका आहे जत. जय गजानन ताई, संजय जधाळ. जय महाराष्ट्र SPOO. जय गजानन. जतमध्ये आमचे पाहुणे आहेत. मी खेळ वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. बर.
शिवशंकर कोळी, ताई तुमचे नाव सांगा. रामेश्वर गोविंदपुरे. माझे नाव ताई आहे. माझं नावच ताई आहे दादा. होडा. माझं नावच ताई आहे. जे जे लाईव्ह आलेत त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करावे कृपया. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. बोला बोला. हॅलो स्वप्नील नरुटे, हॅलो, बोला बोला बोला. <coughs> माझी सर्दी काय अजून जाईच ना झाली. How are you? मस्त आहे, मस्त आहे. <laughs> How are you? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात सगळे? मस्त असतील तर मस्त राहावा, नसतील तरी पण मस्तच राहायला शिका. मस्त आहे. बर, मस्तच मजेतच राहायला शिका. मस्तच राहावा. ताई तुम्ही खूपच छान बोलता. बंकट गालांडे. गाव कोणतं आहे तुमचं? पण तुम्ही नक्की धनगरच आहेत का? स्वप्नील ताई तुम्ही खूप छान हसता. सूर्यकांत ववरे वावरे. तुम्ही, मी धनगर नाही दादा. माझा व्हिडिओ बघितला नाही का तुम्ही? आम्ही धनगराचे नाही आहोत. पण आम्ही कुठला जातीभेद करत नाही बरं का. म्हणजे कुणाचं आपल्याला काय देणं घेणं नसतंय. आपण कुठल्या जातीभेद करायला नसतो. कुठल्या जातीत आहे तेवढं आपल्याला बास असतं ना. नाही. मग काय म्हणायचं होतं तुम्हाला? गाव सांगितले नाही ताई. श्रीदेवी. माझे गाव आहे तालुका जत आहे. आमच्या गावाचं नाव लय छोटं गाव आहे आमचं, त्यामुळं आमच्या तालुक्याचं नाव मी सांगत असते ताई. आमच्या गावाचं नाव टोनेवाडी आहे, पण टोनेवाडी सगळ्यांना माहीत नसतं, म्हणून आमचा तालुका आहे जत आणि जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातून आहे मी.
बोला बोला. मला मदमस्त जीवन जगायचे आहे मॅडम, कसं करू? मी विश्वासची विशनची आहे, वाशनची. आपला मोबाईल नंबर पाठवा, माझी मुलगी तिकडे शिकायला आहे. बर बर, असू द्या असू द्या. दादा, मोबाईल नंबर देऊ शकत नाही हो, सॉरी, पण तसं असा मोबाईल नंबर देऊ शकत नसते ना मी. मी विशांची आहे. अहो, इंग्लिश कमेंट शक्यतो करतच जाऊ नका. जय हरिताई. निवृत्ती दाभाडे. जय हरी तुम्हाला पण. पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. नमस्ते ताई. बीबी पवार ताई नमस्कार. बी बार ताई नमस्ते ताई, तुम्हाला पण नमस्कार सर्वांना. वाशन ताजत, अरे बापरे, बर. काय कर तुम्ही ताई? बीबी पवार. हे बघा, शेळ्या बांधायला चालू लावले त्या, दिसल्या का? हिंडा लागलेत, शेळ्या खायला लागलेत. लाईक केले आहे नामदेव पाटील, thank you. Vashan taluka Jat. Vashan गावाचं नाव मला काय माहित नाही, तरी पण बघू यांना विचारते जत तालुक्यामध्ये हे पण गाव आहे का म्हणून. बर, कारण जतमध्ये तालुक्यामध्ये भरपूर गाव आहेत ना, सगळ्यात जास्त देव देवेन देव वारकरी, देव वारकरी पुणे. बर. लाईक सबस्क्राईब केले देववारकरी, thank you दादा, thank you.
बोला बोला. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमंडिताय गुणेशानाय धीमहि गुणाधीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. तुमचे व्हिडिओ चांगले असतात. नामदेव पाटील, thank you. Pandurang वायचल, गाव कोणतं? जत जत जत. ताई, तुम्हाला जमीन किती आहे? बंकट गाणं चांगलं म्हणता ताई. बीबी पवार, thank you दादा. आम्हाला जमीन इथं सध्या एका ठिकाणी 10 एकर जमीन आहे. म्हणजे सगळी मिळून आमची 10 एकर जमीन असेल, 10च्या आगाव असेल किंवा कमी असेल, पण 10 एकर तर आहे टोटल. कारण मला माहित नाही ना ह्यांची किती जमीन आहे. आपल्याला काय माहित, आपल्याला भरपूर जमीन आहे म्हणून दिलंय ना. <laughs>